लिंगायत संघ निपाणी भाग व श्री मल्लिकार्जुन देवस्थान डोंगरमठ आडी यांच्या वतीनं रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत लिंगायत वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन परमपूज्य शिवानंद महास्वामीजी श्री मल्लिकार्जुन डोंगरमठ आडी यांच्या दिव्य सानिध्यात आयोजित केलेलं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संजय शिंत्रे यांनी केलं. तसेच कार्यक्रमासंबंधी संपूर्ण माहिती त्यांनी संचालकांना सांगितली. कार्यक्रमाबाबत सर्व संचालकांची उपस्थिती मोठ्या संख्येनं होती. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती मलगोंडा पिरगोंडा पाटील, चेअरमन, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणी, रघुनाथ पाटील, चेअरमन, श्री दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ, श्री मनोहर कोरे, उपनोंदणी अधिकारी निपाणी व श्री सदलगे, अध्यक्ष, वीरशैव लिंगायत समाज निपाणी हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमस्थळ श्री मल्लिकार्जुन डोंगरमठ डोंगरावरती आडी येथे संपन्न होणार आहे. कार्यक्रमावेळी उपस्थित वधूंना विनामूल्य प्रवेश आहे. वधूवर मेळाव्यात स्वतः हजर राहिलेल्यांना नोंदणी शुल्क तीनशे रुपये असेल व पालक किंवा नातेवाईक नोंदणी करण्यास आल्यास शुल्क चारशे रुपये आकारलं जाईल. नाव नोंदणीनंतर वधूवरांना नोंदणी सूची पुस्तिका घरपोच पाठवण्यात येईल. मेळाव्यात नोंदणीकृत वधूवर व पालक यांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तसेच या कार्यक्रमात लिंगायत समाजातील इयत्ता दहावी व इयत्ता बारावी सन दोन हजार चोवीस बोर्डाच्या परीक्षेमध्ये ऐंशी टक्केच्या पुढे ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी गुण घेतलेले आहेत त्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार स्वामीजींच्या व मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. आज या कार्यक्रमाचं नियोजन मीटिंगसाठी लिंगायत समाजाचे ज्येष्ठ सदस्य वाय एस पाटील आडी, संजय शिंत्रे सौंदलगा, रघुनाथ मगदुम भेवशी, विरूपाक्ष पाटील बेळनाडी, महेश नाईक मांगूर, सचिन कौंदाडे अंमलझरी, सुनील सटाले चिकलवाळ, सुनील चौगुले कुडनूर, महालिंग मगदुम आडी, एम वाय हवालदार हंसनाळ, प्रवीण देसाई मानकापूर, विश्वनाथ खोत बोळीवाडी, मलगोंडा पाटील आडी, दत्तात्रय खोत निपाणी, बाबासो पाटील जत्राट, आर बी पाटील, मधुकर पाटील भिवशी, पांडुरंग खोत बोरगाववाडी तसेच आजी माजी संचालक हजर होते. शेवटी महेश नाईक यांनी सर्व संचालकांनी उत्स्फूर्तपणे कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी नेटकं नियोजन करण्यास हजर राहिल्याबद्दल सर्व संचालकांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.